दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 25 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाठीमागच्या काही दिवसांपासून आपण उजनी अपडेट देणं बंद केलं होतं, कारण उजनीमधून जे काही पाणी सोडलं जात होतं ते पाणी सोडणं बंद केलं होतं, त्यामुळे आपण उजनी अपडेट देत नव्हतो. भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना खरं तर उजनीमधून किती पाणी सुटते आणि आपलं जे नदीकाठचं पीक आहे त्याला काय नुकसान होतं याकडं सातत्यानं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं लक्ष असतं. कारण उजनी धरण आज सकाळी 6 वाजता पाहिलं असेल तर 108.76% इतकं भरलं आहे. त्यामुळं परतीचा पाऊस सुरू झाला आहे आणि परतीचा पाऊस सुरू झाल्यामुळं उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जसं घाटमाथ्यावरती सुद्धा पावसाची हजेरी आहे, त्यामुळे दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं वाढायला लागली आहे आणि दौंडची आवक वाढल्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून काल सायंकाळपासून हे 5000चा विसर्ग हा सोडण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची जी एकूण टक्केवारी आहे ती 108.76% इतकी आहे. आणि दौंडची जर आवक पाहायला गेलं तर दौंडची आवक ही 6987 क्युसेक म्हणजे 7000 क्युसेकच्या आसपास ही दौंडची आवक सुरू झाली आहे. एकूण पाणीसाठा पाहायला गेलं तर 121.93 TMC पाणीसाठा हा एकूण पाणीसाठा त्यामध्ये आहे. आणि त्याच पद्धतीनं उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग सुरू आहे. मुख्य कॅनॉलसाठी 1800 क्युसेक विसर्ग सुरू आहे. बोगद्यासाठी फार तर 40 क्युसेक विसर्ग सोडला आहे. दहेगावसाठी 80 क्युसेक विसर्ग आहे आणि सीना माडासाठी 175 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. त्यामुळे आता परतीच्या पावसानं जोर धरला आहे. आणखीन 2 दिवस हे पावसाचे दिवस सांगितलेत. अनेक ठिकाणी रेड अलर्ट काही ठिकाणी सांगितलं आहे तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट सांगितलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे. मात्र परतीचा पाऊस जर धरण घाटमाथ्यावरती आणि त्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं पडला तर मात्र दौंडची आवक वाढू शकते आणि पूर नियंत्रण करण्यासाठी जो काही 5000चा विसर्ग कालपासून सुरू आहे तो कदाचित वाढू शकतो. मात्र तो किती वाढणार आहे, कधी सोडणार आहेत ह्याची अपडेट आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू.